नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Maharashtra Academyच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर सर्व विद्यार्थ्यांचं सहर्ष स्वागत आहे. राज्य सरकारने अतिशय एक चांगला निर्णय घेतलेला आहे. तुम्ही जर वेगवेगळ्या सरळ सेवा परीक्षेची तयारी करत असाल तर तुम्हाला माहिती आहे, सहकारी ज्या DCC bank असतात वेगवेगळ्या जिल्ह्याच्या, म्हणजे जिल्हा सहकारी बँका की ज्या शेतकऱ्यांना पतपुरवठा म्हणजे कर्ज देण्यासाठी काम करत असतात, या बँकेच्या ज्या वेगवेगळ्या भरती होतात, विशेषतः याच्यामध्ये क्लर्कचे, लिपिकचे खूप जास्त पद असतात. या भरत्या ज्या होतात याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार होत होता. याच्यामुळे शासनाने एक नवीन निर्णय घेतलेला आहे. तो निर्णय काय आहे ते आपण व्यवस्थित समजून सांगणार आहोत. आणि त्याच पद्धतीने दुसरं म्हणजे आता या ज्या ज्या जिल्ह्यांच्या मोजक्या काही 4-5 जिल्ह्यांच्या या ज्या जिल्हा सहकारी बँकेच्या भरती आहेत त्या प्रक्रिया झालेल्या आहेत. बाकीच्या राहिलेल्या सगळ्या महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्ये या भरती प्रक्रिया राहिलेल्या आहेत. काही 1-2 जिल्हे सोडले तर सगळ्या जिल्ह्यामध्ये जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक आहेत. त्याच्यामुळे आता जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची मोठ्या जाहिराती येण्याची शक्यता आहे, हे लक्षात ठेवा. कारण शासनाने निर्णय का घेतलेला आहे? कारण भरती प्रक्रिया राबवायची आहे. हा जो शासन निर्णय आहे याच्यामध्ये कोणत्या कोणत्या गोष्टी सांगितलेल्या आहेत हे आपण पाहूया. सर्वात महत्त्वाचं म्हणजे हा शासन निर्णय कधीचा आहे बघा, 31/10/2025चा, म्हणजे आत्ताचा जस्ट आत्ताचाच हा निर्णय आहे. या निर्णय कशासाठी घेतलेला आहे? जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकामधील नोकर भरती प्रक्रिया लोकहितार्थ निर्विवाद व पारदर्शक होण्याच्या दृष्टीने ऑनलाईन पद्धतीने राबवण्याबाबत. म्हणजे सर्वात महत्त्वाचं म्हणजे इथून पुढं ज्या DCCच्या म्हणजे जिल्हा मध्यवर्ती बँका ज्या सहकारी बँक आहेत यांची सगळ्यांची भरती प्रक्रिया ही ऑनलाईन पद्धतीने राबवण्याचा निर्णय घेतलेला आहे. आता निर्णयामध्ये कोणत्या कोणत्या गोष्टी आहेत आणि याच्यामध्ये आरक्षण सुद्धा नवीन टाकलेलं आहे, ते कोणतं आरक्षण हे पाहणार आहोत आपण. पहा, शासन निर्णय काय घेतलेला आहे. पहिला महत्त्वाचा मुद्दा, राज्यातील जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकामधील नोकर भरतीबाबत सहकार आयुक्त व निबंधक सहकारी संस्था पुणे यांच्या स्तरावर संदर्भ क्रमांक 3-4 मधील आदेशान्वये तयार केलेल्या संस्थांची तालिका पॅनल रद्द करण्यात येत आहे. म्हणजे आतापर्यंत या ज्या सहकार विभागाच्या ज्या जिल्हा बँका आहेत त्यांची भरती प्रक्रिया जी आहे ती कशा पद्धतीने राबवायची याबाबत निर्णय घेण्याचा अधिकार हा कोणाला होता? सहकार आयुक्त व निबंधक पुणे या ठिकाणी कार्यालय आहे यांच्या मार्फत काय केलं जायचं, एखाद्या कंपनीला कंत्राट दिलं जायचं आणि ती कंपनी काय करायची, जिल्हा सहकारी बँकांची भरती प्रक्रिया राबवत होती. याच्यामुळे ह्या DCCच्या परीक्षा ज्या आहेत याला वेळ सुद्धा खूप लागत होता. म्हणजे साधारणतः सांगायचं, पुणे जिल्हा मध्यवर्ती बँकेची जाहिरात येऊन 3 वर्ष होऊन गेलं, अजून ते जॉईनच नाहीये, परीक्षा नाहीये. म्हणजे एवढा भोंगळा कारभार हा DCCच्या परीक्षेचा चालत होता आणि त्याच्यामुळेच आता हा डिसिजन घेतलेला आहे. काय डिसिजन घेतलाय? सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता ही जी नोकरी भरती आहे याच्यावर त्या सहकारी निबंधक कार्यालय जे आहे त्याचं पूर्ण कंट्रोल जो होता तो पूर्ण कंट्रोल आता नष्ट केलेला आहे. आणि इथून पुढं जर तुम्हाला DCCच्या ज्या वेगवेगळ्या बँक आहेत, या बँकांची नोकरीची ज्या परीक्षा आहेत त्या परीक्षा जर द्यायची असेल तर तीन संस्थांची निवड केलेली आहे. कोणत्या कोणत्या संस्था आहेत? IBPS, TCS आणि MKCL या त्या तीन संस्था आहेत. या तीन पैकी एकच संस्था आता फक्त जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या ज्या परीक्षा आहेत त्या परीक्षा घेऊ शकतं. म्हणजे TCS घेऊ शकतं किंवा IBPS घेऊ शकतं किंवा मग MKCL घेऊ शकतं. म्हणजे आता सहकार विभागाचा कोणताही याच्यामध्ये हस्तक्षेप नसणार आहे. त्याच्यामुळे राजकारण्यांचा सुद्धा हस्तक्षेप नसणार आहे. अगोदर काय करायचे, स्थानिक राजकारणी त्याच्यामध्ये हस्तक्षेप करायचे आणि आपल्या जवळच्या मुलांना त्या ठिकाणी भरती प्रक्रियेमध्ये सहभागी करून घ्यायचे, निवड प्रक्रियेत सहभागी करून घ्यायचे. आता तसं होणार नाही. बाकीच्या सरळ सेवा परीक्षा जशा होतात तशाच पार पडणार आहेत. लक्षात ठेवा, या सगळ्या जिल्ह्याच्या मध्यवर्ती बँकेच्या जाहिराती आता हळूहळू यायला सुरुवात होणार आहे. आता तुम्ही अगोदर चर्चा व्हायची की सहकारी बँकेची भरती म्हणजे याच्यात खूप भ्रष्टाचार आहे, नको फॉर्म भरायचा. आता तसला कोणत्याही प्रकारचा विचार करू नका आणि भरपूर जागा असतात एका एका जिल्ह्याला, त्यामुळे ही भरती प्रक्रियेमध्ये सर्वांनी आता सिरियस व्हायचं आहे. TCS IBPS घेते म्हणजे सिलेबसही जवळपास सारखाच असणार आहे, लक्षात ठेवा. ते हळूहळू कळेल. त्याच्या बाबतीत काही अपडेट आली तर आपण आपल्या युट्यूब चॅनलला कळवूच. त्याच्यामुळेच आपलं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. सगळी डिटेल जी व्यवस्थित ऑथराईज माहिती आहे ती तुमच्यापर्यंत या चॅनलच्या माध्यमातून आपण पोहोचू. पहिला निर्णय तर लक्षात आला. दुसरा निर्णय घेतलेला आहे आरक्षणाच्या बाबतीत, राखीव जागाच्या बाबतीमध्ये. आता प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक आहे, बरोबर आहे का? मग आता काय केलं जाणार आहे, जी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक आहे त्या बँकेमध्ये 70% जे जागा आहेत, एकूण जागेच्या 70% जागा ह्या फक्त त्या जिल्ह्यातील रहिवासी विद्यार्थ्यांसाठीच राखीव ठेवल्या जाणार आहेत. म्हणजे त्यांचं डोमेसाईल त्याच जिल्ह्यातलं पाहिजे, अशाच विद्यार्थ्यांसाठी ते राखीव ठेवल्या जाणार आहेत. आणि 30% ज्या जागा आहेत या 30% जागामध्ये इतर जिल्ह्यातले सुद्धा फॉर्म भरू शकतात. म्हणजे उलट हा स्वागतार्ह निर्णय आहे, कारण की तुमचा जो जिल्हा आहे त्या जिल्ह्याच्या जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये तुमच्या 70% जागा राखीव असणार आहेत. म्हणजे बाहेरून येणारे जे विद्यार्थी आहेत त्यांचं प्रमाण कमी असणार आहे आणि तुमची जी नोकरी ही तुमच्याच जिल्ह्यात असणार आहे, त्याच्यामुळे नोकरीसाठी सुद्धा लांब जायची गरज नाही. अशा पद्धतीने पण निर्णय घेतलेला आहे. म्हणजे 70% जागा ह्या कोणासाठी, फक्त स्थानिकांसाठी, आणि 30% जागा बाहेरचे फॉर्म भरू शकतात त्यांच्यासाठी असणार आहेत. त्याच्यामुळे स्पर्धा सुद्धा कमी होणार आहे, त्यामुळे नोकरीचा चान्सेस सुद्धा याच्यामध्ये जास्त आहे. त्यामुळे सांगतो अभ्यासाला लागा. आता काही जण अनेक जण येतं की मेगा भरती होणार नाही, होणार नाही, इलेक्शन येतं लांबेल, तशा प्रकारे होणार नाही. मोठ्या प्रमाणावर वेगवेगळे शासकीय पद येणार आहेत, त्यामुळे कुणीही गाफील राहायचं नाहीये. आता हे जिल्हा मध्यवर्ती बँकेच्याच 1000 पेक्षा जास्त जागा सगळ्या मिळून असणार आहेत, कमीत कमी 1000, जास्तही असू शकतात वेगवेगळ्या जिल्ह्यांसाठी, लक्षात ठेवा. त्यामुळे अतिशय महत्त्वाच्या या जाहिराती असणार आहेत आणि अशा प्रकारे हा निर्णय घेतलेला आहे. समजा या 30% मध्ये तेवढे विद्यार्थी मिळालेच नाहीत तर मग राहिलेल्या जागा सुद्धा वरच्या स्थानिक जे उमेदवार आहेत त्यांना दिले जाणार आहेत. म्हणजे 30% जर उमेदवार बाहेरून फॉर्म भरलेच नाही, साहजिक आहे आता बाहेरच्या जे लोकांचं फॉर्म भरायचं प्रमाण कमी होणार, त्यामुळे कदाचित त्या जागा रिक्तही राहू शकतात. अशा वेळेस मग काय करणार, त्या जागा सुद्धा जिल्ह्यातल्या स्थानिक विद्यार्थ्यांनाच दिल्या जाणार. अशा प्रकारचे दोन निर्णय घेतलेले आहेत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे भ्रष्टाचार पूर्णपणे नाहीसा करण्यासाठी TCS, IBPS आणि MKCL द्वारे परीक्षा घेतली जाईल आणि दुसरं म्हणजे 70% जागा या स्थानिकांसाठी राखीव असणार आहेत. अशा प्रकारचा निर्णय आता राज्य सरकारने घेतलेला आहे. त्यामुळे कुणीही गाफील राहू नका. ज्यांना कुठं कुणाला वाटतं की पुढच्या एखाद्या वर्षामध्ये आपल्याकडे कोणती ना कोणती शासकीय नोकरी पाहिजे, तर त्यांनी लवकरात लवकर अभ्यासाला राहायचंय, गाफील राहायचं नाहीये. बाकी याचा सिलेबस वगैरे याच्याबद्दल काय अपडेट आहेत ते आपण आपल्या या यूट्यूब चॅनलवर टाकणारच आहोत. त्याच पद्धतीने जर तुम्ही कोणत्याही स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करताय, MPSC पासून ते पोलीस भरती सरळ सेवा परीक्षापर्यंत, तर आपलं जे Maharashtra Academyचं जे ॲप आहे, या ठिकाणी लोगो दिसतोय तुम्हाला, ह्या ॲपवर मोठ्या प्रमाणावर मोफत कंटेंट असतो. त्याचप्रमाणे दर्जेदार स्वस्तामध्ये वेगवेगळ्या परीक्षेच्या बॅचेस सुद्धा उपलब्ध असतात. त्या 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 परीक्षेचे तुम्हाला त्या ठिकाणी परिपूर्ण तयारी करून घेतली जाणार आहे. आणि त्याच पद्धतीने दररोज चालू घडामोडीचे आपण PDF upload करत असतो दररोजच्या दररोज. त्याच्यामुळे काय होतं तुम्हाला, तर दररोजच्या दररोजच्या चालू घडामोडी तुम्ही फक्त ॲपवरच वाचू शकता आणि त्याच्यामुळे दुसरं कोणतंही चालू घडामोडीसाठी वर्तमानपत्र किंवा पुस्तक वापरण्याची आवश्यकता नाहीये आणि ते सर्व मोफत आहे. त्याच पद्धतीने वेगवेगळ्या परीक्षेच्या मोफत टेस्ट परीक्षा सुद्धा झालेले पेपर सुद्धा आपण त्या ठिकाणी ॲपवर अपलोड केलेले आहेत. त्यामुळे Maharashtra Academyचं ॲप तुम्ही डाउनलोड करा, 100% तुम्हाला त्याचा फायदा होणार आहे. बाकीच्या आणखी काही अडचणी वाटत असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या दर्जेदार अपडेट्स तुमच्यापर्यंत जर पोहोचवायचे असेल तर आपलं चॅनल जे आहे ते सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन येईल आणि तुम्हाला वेळोवेळी ज्या भरती प्रक्रियेबद्दलच्या वेगवेगळी माहिती आहे ते तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद.